बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी वाघ्या तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली वाघ्या वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कुठल्या वाघ्या स्वराज्याच्या सर्व भक्तांना विनंती आहे सर्वजण फोटो साठी आपण गर्दी करू नका आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्वाचं आहे त्यामुळे आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण जागा सोडा सामाजिक स्थळापासून बाजूला या सर्वांना विनंती आहे आपण आपल्याची काळजी घ्यायची आहे आणि ज्यांना दर्शन घ्यायचं आहे रांगेतच या बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदर्शना घाला अशा प्रकारची सर्व शंभरांना विनंती आहे या ठिकाणी शासकीय पूजेसाठी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कद्याम पाटील साहेब जे उपस्थित आहेत गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं बोलू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वप्नील राहणे स्वप्नील राजे पुढे अत्यंत कृपा करून आपण या ठिकाणी समाधी पर्यंत करतो समोरच्या झाडाखाली लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे स्वप्नील राहणे हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज सर्व शंभर विनंती असते की आपण आपली गाभाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रांगेत जायचंय पहिल्यांदा स्वतंत्र रांग असावी त्याची सर्व व्यवस्था करावी असेल कृपा करून एका बाजूने बाजूला त्यांची वारंवार खट्ट गव ना म्हणजे गलिच्छ त्यांच्या गटविकास अधिकारी संपूर्ण आयुष्य आहेत आपल्याला ग्रामस्थांच्या वती आज तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगपुरुषांच साठी आवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळं जे महापुरुष जन्माला आले अनेक त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाताजीच अनेकदा मी सांगून सुद्धा एक माझं मत नाही सर्वांचं मत आहे अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटली प्रोव्हिजनची का आवश्यकता नसते हे मागास सांगितलं होतं की मोकोकासारखा जो कायदा आहे कॉग्नेझेबल आणि नॉन बेलेबल वेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लागली लाग लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित मुको का केला नाही मोकोकाचा केला अट्रॉसिटीज सा अॅक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना म्हणजे जे त्यांचा अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणला पाहिजे तरच हे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा त्याच्या त्याच्या माध्यमातन संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी म्हणजे आधारस्तंभ संभाजी काय बोलायचं <coughs> ज्या युग पुरुषांमुळे महापुरुष जन्माला आले दत्तभाऊ वाजे त्यांच्या अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आले पण साध एक एक अजून पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे एक स्मारकासाठी एक उपाय सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे त्याची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखडलं ना एक मिनिट त्याला तरतूद मला बोलायचं आणि एवढंच बोला। नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना युगो पुरुष आणि अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला पण त्यांच्या हे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला चांगलाय पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना ज्या जो जे मूळ पुरुष जर नसते महापुरुष सकाळी मंगपत यात्रेसाठी तरी ज्वालापात्र होतं ते ज्वालापात्र कृपा करून या ठिकाणी समाज समोरच्या बाजूला घेऊन यायचंय त्यांच्याकडे सकाळी मंगपद यात्रेचं ज्वा होत ते रिकामा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते त्यांच्या बाजूला सपोर्ट करायचं अशी घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचा घोषणाचा कार्यक्रम तर मुंबई सारख्या ठिकाणी मोठ जेवढी जागा आहे मोठं आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे आणि का होऊ नये प्रवेशद्वारावरची त्याचबरोबर पुरुष मंडळीने विनंती असेल आपण एका बाजूला महिलांसाठी जागा ठेवावी राजधानी पुरुष मंडळीने विनंती असेल कृपा आपण एका बाजूने महिलांसाठी जागा ठेवावी महिला रांगेमध्ये उभे आहेत आपण मनाचा वापर करू नका असे संपूर्ण जे किल्ले आहेत असे एकशे स्वराज्य म्हणजे रामायण सर्किट तसं बुद्ध सर्किट त्या धरतीवरती एकशे स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे हे सुद्धा नाही थोड्या काळामध्ये ज्या ठिकाणी गट विकास अधिकारी महेश ढोके साहेब जिल्हाधिकारी धुडी साहेब होईल त्यांच्या आपण जे पाहतो मायग्रेशन असतात आणि अभिषेक होईल यांची सर्वांनी नोंद घ्यायची त्यांच्या गावांमध्ये अभिषेक दर्शन दहशतवाद बंद होईल सर्वांनी नोंद घ्यायची आणि शासनमान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं हे असतो कलाकार असतात अलीकडचं भरपूर कलाकार कादंबऱ्या लिहितात ही माझी कल्पना होती आ, तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो ती लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्डमध्ये संपूर्ण इतिहासकार पाहिजे स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे आहेत आहे मोठ्या दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर नियोजन करायचंय त्यांना दर्शन घ्यायचे त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय आहे छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात लांब शंभू भक्त अशी आहेत आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं आमचा या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच वेळेस या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं बेचलं का असं आहे का सर्व शंभर म्हणजे या एक संकल्प होता तो संकल्प तात्काळी चेंज ऑफ पवित्र तुळशीचे बाळ तो संकल्प यावर्षी आपण सर्वोच्च पूर्ण होऊ शकला आजच्या दिवसापासून पुढच्या दर या ठिकाणी पवित्र तुळशीचे बाळ आपण नोंद बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायचे घ्यायची महाराजांना गुरु देऊन आपण धारकरी वारकरी व्हायचंय आणि अवेलेबल त्यांची इच्छा असेल त्या वारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर कामगिरी नित्यपूजा नित्यपूजा गरज असं आपल्याला असतील मागण्या अजून काय मागण्याच या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐे काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला मला एक सांगा हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला तर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या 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 कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज समाधी बद्दल समाजी एक लक्षात त्यात आता अनेक त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर, के होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते आ, हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आहेत कृती येत नाही आ... माझं म्हणणं आहे की आ, हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महारा महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून आहेत तुम्ही मुख्यमंत्री किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेच्या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं मोकळाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय काढले त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण होत आहे लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पटवून द्या त्याचं उदातीकरण काय मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते माझं महाराजांचं शौर्याचं शौर्य तिथे दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझं बोललोच आहे ना